आपल्या किचनमध्ये आवळ्याची चटणी दाखवणार आहोत. त्याला काही ठिकाणी कोचकाई सुद्धा म्हणतात. ही विशेषतः श्राद्ध पक्षाला करतात, कारण श्राद्ध पक्षाला विशेषतः जेवण जड जेवण असतं, वडे, घारगे, नंतर तांदूळाची खीर, मग ते सगळं पचायला जड असतं. मग ह्यासाठी ही ही चटणी बऱ्याच वेळा म्हणजे श्राद्ध पक्षासाठी करतात, नंतर आजारालाही चांगली असते. अशी ही मी तुम्हाला आज आवळ्याची चटणी करून दाखवणार आहे. कोणाला म्हणजे कोणाच्या तोंडाला चव नसली तरी ह्या आवळ्याच्या चटणीनं नक्कीच चव येते. ही आवळ्याची चटणी करायची, नंतर ती दह्यात कालवायची, नुसती खाल्ली तरी चालते, दह्यात कालवली तरी चालते. आणि ही चटणी अतिशय छान लागते आणि पित्तशामक अशी ही चटणी आहे. मी तुम्हाला आता ती करून दाखवते. हे मी सात आठ आवळे उकडवून घेतलेत. आता मी त्याची तुम्हाला चटणी करून दाखवते. कोचकाई म्हणजे अशीही करतात की आवळे किसून ठेच थोडेसे ठेचून घ्यायचे हिरवे आवळे आणि नंतर ते मिठात घालून ठेवायचे. मग त्याच्या आपोआप बिया सुटतात आणि मग ती आपल्याला अशी पांढरी स्वच्छ कोचकाई मिळते. तशीही मी तुम्हाला एकदा करून दाखवणार आहे. आत्ताही मी तुम्हाला अशी उकडलेल्या आवळ्यापासून करून दाखवणार आहे, पण तीही छान होते. आणि ती खरी डोंगरी आवळ्याची करायची असते, म्हणजे ते लहान आवळे आपल्याला ठेचायला वगैरे बरे पडतात. असे म्हणजे पूर्वी वायनात घालून ठेचत आवळे आणि नंतर त्याला मीठ लावून ठेवायचं, असं मातीच्या घागरीतून वगैरे पूर्वी ठेवत, आणि मग त्याची पांढरी छान असं स्वच्छ कोचकाई आपल्याला मिळेल. तर मी ही चटणी तुम्हाला वाटून दाखवते. मी हे सात आठ आवळे घेतलेले, जास्त नाही करणार आहे, थोडीच करून दाखवते तुम्हाला, तुम्हाला दाखवण्यासाठी करते. त्यानंतर याच्यात मी आता हे सैंधव मीठ घालणार आहे. हे सैंधव मीठ आहे, या सगळ्या प्रकारांना विशेषतः मिळालं तर सैंधव मीठ घातलं तर अतिशय गुणकारी असतं. त्यानंतर हिंग घालणार आहे, जिरं घालणार आहे. जिरंही त्याच्यात छान लागतं आणि पाचक असतं हे सगळं, सुखपाचक हे सगळं. आणि हे आलं घालणार आहे. असं ती आल्याची आणि आवळ्याची एक वेगळी चव येते. आता हे मी चटणी वाटून घेते. अशी ही आपली आवळ्याची चटणी खाण्यासाठी तयार आहे. एकदम रुचकर, तोंडाला चव येणारी अशी. आजारी पेशंट असला तरी सुद्धा ही चटणी त्याला दिली की एकदम छान वाटतं, म्हणजे तोंडाला चव येते अशी ही चटणी. आता मी ही तुम्हाला कालवून दाखवते की ती कोचकाई म्हणतात त्याला. तर ही मी थोडी चटणी घेऊन ती तुम्हाला कालवून दाखवते. दही घालून ती कालवायची की त्याला कोचकाई म्हणतात.
अशी ही चटणी श्राद्ध पक्षाचं जड जेवण किंवा जनरल जेवणात ही चटणी असेल तर आपलं पोटही साफ होतं आणि जेवण आपलं पचतंही. अशी ही कोचकाई, याला कोचकाई म्हणतात. ही आवळ्याची चटणी आणि ही कोचकाई. हा माझा व्हिडिओ मी कसा केला तो तुम्ही पूर्णपणे बघा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.